नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आणि काही जण कुठंतरी कुणाच्या तरी जवळ जाण्याच्या करता ते अजित पवार जातीवादीच आहे तर फलानच आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि ते सारखं काहीतरी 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 बोलायचं, त्याच्यात काही तथ्य नाही. मी आज तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगू इच्छितो, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत जातीवाद माझ्या मनाला शिवणार देखील नाही. शेवटी सगळी माणसं मला सारखी आहेत, सगळी मुलं मुली मला सारखी आहेत.
जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत जातीवादी असल्याचा टीकेवर अजित पवारांनी मांडली भूमिका. मागील काही महिन्यांपासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर खालच्या स्तरावर जाऊन टीका टिप्पणी करीत होते. आजवर अजित पवार यांनी कधीही लक्ष्मण हाके यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिल्याचं पाहावयास मिळाले नाही. मात्र आज पुण्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी अजित पवार यांनी लक्ष्मण हाके यांचा समाचार घेतल्याचं दिसून आलं. अजित पवार म्हणाले, आता काही जण कोणाच्या तरी जवळ जाण्याकरिता अजित पवार जातीवादी असल्याचं म्हणतात. सारखं काहीतरी बोलत राहायचं, त्यामध्ये काही तथ्य नाही. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत जातीवाद माझ्या मनाला शिवणार देखील नाही, असं विधान अजित पवार यांनी पुण्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात केलंय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.